सगळ्यांना नमस्कार. सासू सुनेच्या लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे रेसिपी करणार आहे. आज आता उन्हाळ्याचे पदार्थ चालू झालेत म्हणून उन्हाळ्याचे पदार्थ करायला सुरुवात करणार आहे. ब ह्या दिवसात बटाट्या खूप येतो आणि वाळतो पण पटकन उन्हामुळं. आता आपण ह्या बटाट्याचं काय करायचं ते पुढे सांगते मी. किस नाही करणार, बटाट्याचे वेफर्स नाही करणार, काय करायचं बघूया आपण. बटाटा वाटून घेणार आहे मी, हा कच्चा बटाटा आहे, वाटून घेणार आहे मी हा. चला बघूया आपण बटाट्याचं रेसिपी काय करायची ती. तिप्पट फुलणारे बटाट्याचे पापड बघणार आहे, कच्च्या बटाट्याचे पापड बघणार आहे. आधी पाणी गरम करायला ठेवणार आहे. एक ग्लास पाणी घालणार आहे. अजून थोडं एक ग्लास पाणी घालतीये, अजून एक ग्लास पाणी घालणार आहे. आता याला उकळी येऊन द्यायची आहे, तोपर्यंत आपण दुसरं हे पाहूया. बटाटा आपण कट करून घेणार आहे. कच्चा बटाटा आहे हा, साळून घेतलाय धुवून. आता याला आपण चांगला बारीक कट करून घेऊया थोडासा. अशा बारीक बारीक फोडी करायच्या याच्या जरा. याचे पापड खूप छान लागतात खायला आणि दिसायलाही छान, खायलाही छान लागतंय ते. बटाटा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. याचे टार्च काढायचे चांगले, दोन तीन पाण्याने धुवून काढायचे याला चांगला. मी आता हा बटाटा धुवून घेतलाय. आता याला मिक्सरला लावूया. याला चांगला बारीक वाटायचा आहे. अशी चांगली बारीक पेस्ट करून तयार करायची आहे. चांगली बारीक झाली पाहिजे, अजिबात याच्यात गाठ्या गाठी नाही राहिल्या पाहिजे. गाठी राहिल्या तर काढून घ्या. आपण आता हा राहिलेला बटाटा सुद्धा चांगला बारीक करून घ्यायचा आहे. मी हे थोडंसं जास्त पाणी ठेवलं होतं, आता थोडंसं काढून ठेवूया आपण. लागत लागत घालायचं आहे आपल्याला पाणी. याच्यात बटाटाची पेस्ट घालणार आहे. बारीक अशी स्मूथ पेस्ट झाली आहे. मी अर्धा किलो बटाटा घेतला होता आणि एक वाटी साबुदाणा भिजलेला, रात्रीच भिजवलेला साबुदाणा होता.
याला असं चांगलं शिजवून घ्यायचंय जरा. याला हे सगळं पाणी लागणार आहे, हे मी सगळं पाणी घालतीये. साबुदाणा वाटून घेऊया आता. एक वाटी पूर्ण साबुदाणा घातलेला आहे. आता आपण याच्यात पाणी घालणार आहे, थोडंसं वाटायला पाणी घालणार आहे. याच्यात घालूया साबुदाण्याची पेस्ट. चांगलं शिजून घ्यायचं याला. बटाटा आणि साबुदाणा चांगला शिजून घ्यायचा, सारखा हलवत राहायचं, साबुदाणा लागण्याची शक्यता असते खाली. आता याच्यात घालणार आहे हिरवी मिरची घालणार आहे दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार घाला तिखट. काय होतं साबुदाण्याचे हे पापड तळताना ठसकतं, म्हणून जरा मिरची थोडीशी कमी घालायची. कुणाला वाटलं तर चिली फ्लेक्स घालायचं असेल तर चिली फ्लेक्स घाला. आता घालूया याच्यात मीठ. मी दीड चमचा मीठ घातलंय. याला चांगलं शिजून द्यायचंय आता. चांगलं घट्ट झालंय. अजून थोडा वेळ आपण शिजून देऊया याला, बटाट्याला आणि साबुदाण्याला. चांगलं शिजलंय आता हे. आता शिजलं का कसं ओळखायचं ते पाहूया आपण आता. आणि पातळ पण झालंय का बघूया. काय होतं, जितकी पाप पापडी अशी पसरणार नाही याची बघूया आपण आता. पापडी होती का याची. हम्म हे बघ, याची पापडी होती.
आता याच्यात शेवटी घालते कोथिंबीर. ज्याला उपवासाला कुणाला कोथिंबीर चालत नाही त्यांनी नाही घातली तरी चालेल. मी शेवटी घालते का तर ती काळी पडते, लवकर घातली तर काळी पडते, हिरवी राहत नाही. म्हणून मी आता गॅस बंद करणार आहे आणि मग घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार घाला किंवा नाही घातली तरी चालेल. कोथिंबीरीने पापड दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही चवदार लागतात. हे बघा, आपण आता याला पळी पापड घालूया. याचे आपण आता पळी पापड घालणार आहे. खूप जाड पण नाही टाकायचे, खूप पातळ पण नाही टाकायचे. आपण अशाच प्रकारे सगळे पापड घालून घेऊया. आपले पळी पापड सगळे घालून झालेले आहेत.